यंदाच्या गणेश उत्सवाच्या Amravatiच्या बडनेरा परिसरातील जय हिंद गणेश उत्सव मंडप विशेष चर्चेत आला आहे. येथे 6 फूट उंचीची इको फ्रेंडली आणि अनोखी गणेश मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. ती पूर्णपणे 75 किलो खारीक म्हणजेच ड्रायफ्रूट पासून बनविण्यात आली आहे. मंडपातील कार्यकर्त्यांनी मागील 1.5 ते 2 महिने अथक परिश्रम घेऊन ही मूर्ती साकारली आहे. 75 किलो खारीक बारकाईने जोडून, सजवून आणि आकार देऊन बाप्पांच्या दिव्य रूप तयार करण्यात आले आहे. ही फक्त कलाकृती नसून श्रद्धा आणि भक्तीचा अद्भुत संगम आहे. येथील अध्यक्ष मयूर अंबाडकर यांनी सांगितले की बाप्पाची ही मूर्ती म्हणजे मंडपातील सर्व कार्यकर्त्यांचा परिश्रम आणि भक्तींचे फलित आहेत. दरवर्षी गणेश मूर्ती काहीतरी वेगळ्या आणि प्रेरणादायी रूपात साकारता येते, हा संदेश या प्रयोगातून दिला आहे. ही मूर्ती पाहण्याकरिता दूरदूरून भाविक मोठ्या संख्येने दाखल होत आहेत. बाप्पांचे हे अनोखे रूप लहानपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांकरिता आकर्षणाचे केंद्र ठरत आहेत.